रेशमे पाणी आण.
आले आत्या. हम्म.
अग बाया, कोण ग तू?
मी आत्या मी. धरा पाणी धरा.
हे असं काय केलंय? थोबाड झाकला आज.
अहो झाकलं नाहीये मी, ते घुंगट म्हणतात त्याला.
घोंगट?
हम्म, पदर.
अगं लग्न झालं तर तवा लाजली नाही, आणि आता कवा आदना मधीन सोमवार कधी?
आत्या असं काय करताय, चांगली गोष्ट आहे ना. मी पदर घेते आज, आतापासून मी अशीच पदर घेणार आहे. माझा पदर असंच राहील तुमच्या समोर. माझा पदर तुमच्या समोर असा पडणार नाही कधीच, असाच राहील तुमचा आदर सन्मान.
हा हा का?
हम्म.
मग तडतड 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 उडायचं ते बी कमी करावा. पदर घ्यायचं संस्कार. आता सून झाली माझी, काय म्हणतात,
काय संस्कारी सून.
हा संस्कारी सून झाली माझी. मग ती तडतड तडतड लायासारखी उडती ना.
नाही आत्या, सणसूद जवळ आले तर म्हणजे सणासुदीच मी चांगले विचार माझ्या मनात आणलेत आणि चांगले विचार मी माझ्या तना मनामध्ये असे रुचून गेले.
नेहाला यायचंय का काय कोण? तसं असल्यावरच असं चलत काहीतरी.
चला आत्या, मी तुम्हाला नाश्ता करून आणते. तुम्हाला काय नाश्ता खायचं मला लगेच सांगा, मी दोन मिनिटांमध्ये बनवून आणते. असे असे पाणी प्या.
नवीनच रूप दिसायला लागलं मला.
चला आता येते, पाया पडू द्या.
अगं बाया बाया, काय कराल काय नाही. ये मागाशी रे इकडे.
आत्या बऱ्या आहेत ना तुम्ही?
अगं रेशमे, तुला ताप आली का इकडे?
नाही, बरी आहे मी, एकदम बरी आहे.
आ
हो, पाया पडू द्या. अ, खाली वाकून झोपून पडू? नाही आता नको, हा नंतर
नको नको, मग फोन आलता काय आईचा?
नाश्ता बनवून आणते.
रेशमी तेवढा बदल, पण काय काय असं ना, देवा चांगला उजेड पाडला रेशमीच्या डोक्यात. मला पटलं, खुश झाले, हसत होते. अगं रेशमी काय करते?
काय नाही आत्या, पाय दाबीते तुमचे. गल्लीमध्ये हिंडू हिंडून इकडे तिकडे सनाड्या मारून पाय दुखत आहेत ना, पाय दुखत आहेत तुमचे हो, असं म्हणलं.
काय म्हणले?
द्या.
अगं राहू दे.
नाही नाही द्या, राहू द्या,
अरे देवा, अगं नको रेशमे, सोड नाही माझे पाय दुख.
राहू द्या आता म्हणलं ना.
कोणत्या देवाने सांगितलं काय तुला सासूची एवढी सेवा केल्यावर मेवा भेटत असतो? अयो.
मेवासाठीच चाललंय. <laughs> आ खावायला आवडतो मला आत्या.
आ काय म्हणली?
गुलाबजामुन करू आपण दिवाळीला. <laughs>
एकटीच आणि ती सणकून.
बरं झालं बाई मला माहित झालं. पटकेशीन जाऊन आत्याला सांगते, आत्या खुश होत्या या गोष्टी ऐकून. उलट आत्यासाठीच बरं आहे ना मग काय तर. आत्या ऐका ना, हो तुम्हाला माहितीये का ह्या वर्षी दिवाळी कशावर आली?
काय ग?
सासूवर. म्हणजे तसं काय वाईट नाही, म्हणजे असं आहे की जर सासूनी सुनाला जर साडी घेऊन दिली, काय शॉपिंग करून दिली ना दिवाळीची आता, तर सासूचे बाराही महिने सुखात जाते, सासू सुनाचे भांडणं होणार नाही.
हा.
तर त्याच्यानंतर तुमचं आरोग्य नीट राहील, तुमच्याकडनं पैसे पाणी येते अशी.
हा का रेशमी?
हा मग जसं आता दरवेळेस नाही का अं, कशा संक्रांत कशा ना कशावर येती, तसं दिवाळी ह्या वेळेस सासूवर आली.
हा हा हा. आली असन रेशमी. मग
मी काय मी काय मग असं थोडं ना बोलते, सगळ्या बायका चर्चा करू राहिल्यात म्हणून म्हटलं पटकेशीन जाऊन आत्याला सांगावं, कारण की शेवटी आत्याचं ना कशाचा विषय, आत्याकडे पैसे पाणी येते ना, आत्याचं आरोग्य चांगलं राहील म्हणून आपलं सांगितलं.
खरं असन रेशमी.
हा
चल उठ, तुला मी साडी घेऊन देते.
खरं सांगत आहे?
हा मग माझ्या
नाही नाही तसं नाही दिलं तरी काय होतंय तेव्हा.
नाही ग, माझ्यासाठी.
हा हे तर मला साडी आत्या हे मला साडी घेऊन देते ना, पण आता ते असं आहे की तुमच्या पैशानी पाहिजे.
हा
दोन दोन साड्या उगाच दिवाळीला होत्या मला काय उगाच, पहिल्याच माझ्याकडे लई साड्या येतात.
रेशमे तशी लय काळजी करते ग तू, ऐकलं असन तवाच म्हणती. चल.
शेवटी हे बघा आपल्याच घरातले पैसे आहेत म्हणून म्हणलं नासधूस होईन घरा.
हा नको, चल मी घेऊन देते तुला. एका साडीने का काय दोन साड्या तुला घेऊन देते. उठ.
बरं चालतंय मग तुम्ही म्हणताय तर चला.
हा घे पिशवी,
हा हा चला.
उठ.
हा आत्याचं इथं मतलब आहे म्हणून बघितलं का लगेच चल चल म्हणायला लागल्या. बघू आता नगरला जाऊन काय होतंय.
रेशमे,
आ
आणि जास्ती महागाची काढायची नाही, सांगितलं नाही म्हणशील.
नाही नाही
आणि उचकीत बसायचं नाही.
नाही उचकीत आत्या, असं गेलं ना अशी साडी चॉईस करून असं घरी जाऊ लगेच.
चल
हा जरा बी नाही आवडली मला. चला बाई आत्या दुसऱ्या दुकानात बघू. चला चला पटकेशीन.
आता असे अशीच कर
नाही नाही चला इकडं बघू.
सारी रातन डाळ भात.
नाही नाही चला. कसं वाटते?
अगले भारी वाटते रेशमे.
अं, हा ही ऑर्गेन्झा मध्ये
ही पण चांगली वाटते.
ही
सगळ्याच चांगल्या वाटतात, मग सगळे घेऊन चल. एक साडीची बोली
जी तुम्हाला चांगली वाटते ती मला चांगली वाटत नाही. माझ्या हिशोबाने होऊ द्या. मला घेणार आहेत ना तुम्ही? नाहीतर मला नको साडी, जाऊ द्या, मला नको.
घे, काय पसंत नाही होईन तुझ्या ते घे.
हा
आपल्याला बारा वाजता रात्री घरी जायचंय.
हे हे भारी आहे का?
सगळे कलर चांगले, त्यातली एखादी घे.
एखादीच घेणार आहे. बाई सासूबाई साड्या घेऊन देऊ राहिल्या शॉपिंग.
तेच म्हटलं, हा, तेच घ्या ना मग, जी आवडली ती घ्या.
हा हा.
ही चांगली आहे ना.
सासूर दिवाळी आली
नाही त्यांनी नाही ऐकलं काही. अं, दुसरी दाखवा ती वाली ती ती कशा लोकांना काय सांगा,
दुसरी दाखवू का? कोणती दाखवायची?
म्हणू दे ना तिला, त्यांना सासू असं.
काय येडे आहे तुम्ही, का बसा तुम्ही, का बसा. चला आत्या तिकडं हा.
ना.
चला चला ना पटापटा, लगेच थकल्या इथंच. चला लवकर. हा, तिकडं बघते. हम्म. चला लवकर.
हा म्हणा जरा पाय दुखायला लागले, कवर दोन दोन तास एका दुकानात उभा करीती.
आता आत्याला ना अशी गाडी ते ना बरोबर. चला पटापटा, दोन जीवाचा माणूस पळत आहे आणि तुम्ही हळूहळू चालत आहे.
रेशमे पाय दुखायला लागला. अगं गुडघा फटफट करायला लागलाय, फटफट करतोय गुडघा.
नका घ्यायचं तर चला घरी चला, मला काय थावा.
चल
माझ्यावर थोडी ना दिवाळी आली, सासूवर आली, <laughs> मला काय करायचं.
चल
पर्स छान आहे ना ते.
आता चल साडी बघू आधी.
हम्म मेन काम आधी करू. भारी आहे.
सगळं नगर मध्ये भारीच आहे.
हा आता पुण्याला जायचं साड्या घ्यायला? नाही चला,
रेशमे बाजारात मी तोंड हाणू हाणू घेईन माझं.
असं करू नका, मी चालले परत.
चल.
मला काय करायची, सासूवर दिवाळी आली, मला काय करायची, माझ्यावर थोडी आली सुनावर.
आणि दुकानात का म्हणते बायाला, तिला पण फायदा झाला असता ना, सासूकून साडी भेटली असती.
चला तुम्ही सासू साडी अजून सगळ्या चार जागावर बघायचं असतंय. इकडं वा, रिक्षा खाली येतात, या इकडं, ती रिक्षात पलटी व्हायची तुमच्यामुळं. चला
आबद्र नको बोलू काही बी.
तुम्ही थोडं पलटी व्हाल म्हणलं मी, रिक्षा होईल म्हणलं. चला आता आत्या, हे बघा, हे मी, हे टाबर आणि हे हे आम्ही तिघ पण.
हा आणि मी
तुम्ही तुम्ही तिकडे वर लावलेला असतात ना,
अशी तू वाईट फेकवीशीन मला आता.
वाळीत नाही फेकायच्या आत्या, एवढं नका तोंड बारीक करू.
मग
चला तुम्ही आमच्या सोबतच आहेत.
मग एखादी म्हणती हाय तर पाठीमाग बसल्यात. रेशमे तसं दुखत मन दुखत ग.
लई मन दुखिता, चला लई मानावर घेता टपकेशी एखादी कॉमेडी नाही करू देत. चला
रेशमे
चला चला.
अयो, नसते आले तर बरं झालं असतं बया.
दुसरीकडे बघू आता. चला चला लवकर.
आई ग. अगं हे हिंडावणं आहे का काय रेशमे? अयो
साड्या आहेत का?
अगं थोबड तोंडाचे साड्या म्हणून जेच्या त्या माणसाच्या दुकानात आली.
हा ते साड्याच्या नादात, सॉरी बर का, सॉरी.
साड्या बघ बघू पार येडी झाली, माणसांच्या दुकानात घुसायला लागली.
आता अशी वाली साडी घेऊ म्हणजे तशी ना भारी वाटन, बस बाकी काय नाही, आहे की नाही? बर एवढं हळूहळू असतं का? पटापट चला ना,
अगं थोबड तोंडे पाय सगळे गेले माझे, एवढं फिरवलंय सगळं दुकान. हिथंच तुला झोडीत असते मी, माणसात बघायची नाही,
लोक बघू राहिले तर. सून आहे मी तुमची.
तिकडं पडू दे ते माणसं. आता जे दुकानात बघा ना साडी ती लास्ट घे तिथं, नाही तर घे, नाही तर नको घेऊन, मी चालले घरी.
नाही नाही घेऊ ना आपण, तुमच्यासाठीच मी आले, मी माझ्यासाठी नाही आले. आता दिवाळी तुमच्यावर आली म्हणून मी आले, नाही तर मला काही घेणं देणं नव्हतं यायचं.
अगं वाटे निघायला लागल्या.
चला मी तुमच्यासाठी आले आणि तुम्ही मलाच भांडत आहे काय ना?
बापरे,
चांगल्याचा जमाना नाही राहिला जमाना, बाकी काय नाही. हा
आता कसा जमाना सर नगर पालत घातलं.
बायाला तोंड मारलं होतं बाय, हात मारला होता लोकांना. चला साईडनी या, गाड्या तोडितान.
अगं
आता आता ज्या दुकानात घुसू ना तिथं फायनल साडी करू, टेन्शन नका घेऊ. चला कसा मजा येऊ राहिली.
तुझा काय भरवसा नाही बाय अजून कुठे गेली ती.
नाही नाही चला चला. या वर्षी ना त्या मोठा आकाशकंदील घेऊ आपण.
रेशमे तरी म्हणलं भावड्या का म्हणून तुझ्या संग येत नाही, अशी ताट होती माझ्यात वाटे अशा निघायला लागल्या.
हा त्यांना तर ना जेव्हा त्यांच्याकडून आता शॉपिंग करायची ना तेव्हा त्यांनाच घेऊन येत असते, आणि जेव्हा माझी साडी होत नाही ना फायनल तेव्हा त्यांना हलू देत नसते. दरवेळेस काय करीत आहेत, सोडू सोडून पळून जातात, म्हणते तू पैसे घे पण तुझ्यासोबत मी काही यायचो नाही. लई टाइम लावितात बायका.
कसा येईन कसा येईन, हुशार आहे तो माझ्या पुढचा हुशार आहे. मी येडी झाले फिरू फिरू.
हा म्हणजे नवरा कशाला असतो सोबत फिरायला असतो, चॉईस करायला, पण नाही त्यांना तर लई कंटाळा येतो माझ्यासोबत.
हा हुशार आहे भावड्या माझा म्हणून तुझ्या संग येत नाही.
मग काय नाही हुशार,
आज ताटून जातो तो पेतावणी.
दोघं सारखेच आहेत.
काय म्हणली?
नाही चला मग दुकान आली आता साड्यांची, आता यांना मग कचका दाखवते. चला आत्या. अं, ही पण नाही आवडली, ही चांगली आहे पण अशी माझ्याकडे हाय आहे. ही वाली ही सारखं वर इकडं.
हम्म, ही पण भारी आहे बर का, चमचमच करून राहिली आहे. पण अशी पण माझ्याकडे एक ह्याच्यामधून पॅटर्न आहे. हम्म, आत्या मला साड्याच नाही आवडू राहिल्या.
मला माहिती आहे रेशमे, तुला एक ह्याच्यातली पटायची नाही, भारीतली काढ, तुला घेते मी. लय थकले ग, मला वाटतं इथंच झोपू मी.
नाही झोपू नका, चव नका घालू. भारीवाली भारीवाली साडी काढा, सासू तयार झाली, द्या लवकर.
ठीक आहे, हे बघा,
हा घे, काय तुला जशी घ्यायची तशी घे.
हा आता कशी साडी काढली, एका लुक मध्ये आवडली मला साडी. याच्यामध्ये कलर पण आहेत का?
कलर आहे, डिझाईन आहे.
काय साडी आहे ही, कितीची साडी आहे?
सव्वीसशे पंच्याहत्तर.
एक काम करा, चार हजाराची साडी द्या. चार हजाराची. काय साडी आहे बापरे.
हे बघा, बारा हजार आठशे ऐंशीची आहे, ते तुम्हाला डिस्काउंटमध्ये आठ हजार आठशे ऐंशीला बसेल.
हा काय सांगत आहे?
हा ऑफर आहे सध्या चालू.
फायनल, हीच फायनल करून टाका, एकदम फायनल, दुसरी बघायचीच नाही मला.
हॅलो हॅलो, काय ग शाखे?
आता ही बघा ना,
हा मी नगरला आहे,
काय ती सुन्नी
साड्यांच्या दुकानात आहे ग, रेशमील घेऊन आले. अगं ते निघलंय ना सासूवर दिवाळी आली म्हणतात, तू नाही आणली काय तुझ्या सुनाला? काय
सोने.
हा का?
हो दिवाळी झाली बाई माझी.
ठेव तू फोन, ठेव
काय पदर आहे, एकच नंबर छान.
ठेव ठेव.
गोंडे तर बघितले का आत्या? गोंडे बघा ना.
उठ उठ बाहेर हो, उठ लवकर.
काय झालं? काय काय झालं आत्या?
शाकी म्हणली कशाची दिवाळी आली सासूवर कशाचं काय?
नाही नाही त्यांना माहित नसेल त्यांना.
उठ लवकर. माहित तुला घरी जाऊन माहित काढते तुझं.
आत्या दिवाळी
उठ लवकर, दिवाळी नाही तुझं दिवाळ काढते मी. उठ. हा मला येड्यात काढते, माझ्या गुडघ्याच्या वाट्या घालायला लागले. उठ लवकर उठ, चल हो घरी.
साडी
हा साडी चल. अगं उठ ना, उठ, हा उठ उठ
नको आत्या. आत्या साडी, साडी आत्या, साडी साडी.
उठ. अगं सोड ना, सोड.